नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता नववी विषय आहे राज्यशास्त्र यामधला जो दुसरा धडा आहे भारताच्या परराष्ट्र धोरणाची वाटचाल, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, इयत्ता नववी इतिहास या विषयाचे सुद्धा धड्यांचे स्वाध्याय ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तसेच नववी राज्यशास्त्र धडा पहिला याचा सुद्धा स्वाध्याय ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर त्यासाठी नववी इतिहास राज्यशास्त्र ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व स्वाध्याय बघू शकता. आता विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. खाली जो बेल आयकॉन दिला आहे या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला इथून पुढचे सगळे जेव्हा व्हिडिओ तुमच्या इयत्तेशी रिलेटेड अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला विद्यार्थ्यांनो, आपण प्रश्न पहिला बघणार आहोत. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यातला पहिला आहे अणुऊर्जा आयोग स्थापन करण्याचा मुख्य उद्देश हा होता. आणि पर्याय अ लष्करी क्षमता निर्माण करणे, पर्याय ब अणुचाचणी करणे, पर्याय क अण्वस्त्रांचा प्रसार रोखणे आणि पर्याय ड आहे ऊर्जेची निर्मिती. तर आपण उत्तर बघणार आहोत. अणुऊर्जा आयोग स्थापन करण्याचा मुख्य उद्देश ऊर्जेची निर्मिती करणे हा होता. तर आपला जो योग्य पर्याय आहे त्याला आपण असं व्यवस्थित हायलाइट करूया. चला, यातला दुसरा प्रश्न, जगातील सर्व राष्ट्रांचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट बनले आहे. त्यासाठी पर्याय आहे अ पर्याय आण्विक विकास, दुसरा आहे आर्थिक विकास, तिसरा पर्याय आहे अणुचाचणी आणि ड पर्याय आहे सुरक्षा व्यवस्था. तर उत्तर बघा, जगातील सर्व राष्ट्रांचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट आर्थिक विकास बनले आहे. प्रश्न तिसरा, भारताच्या परराष्ट्र धोरणात प्रामुख्याने खालील बाब महत्त्वाची आहे आणि त्यासाठी पर्याय दिलेले आहेत. पर्याय अ मुक्त आर्थिक धोरण, पर्याय ब परस्परावलंबन, पर्याय क अलिप्ततावाद आणि पर्याय ड आण्विक विकास. तर भारताच्या परराष्ट्र धोरणात प्रामुख्याने आण्विक विकास ही महत्त्वाची बाब आहे. तर पर्याय ड हा बरोबर आहे. चौथा, इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने या ठिकाणी अणुचाचणी केली. अ श्रीहरिकोट्टा, ब थुंबा, क पोखरण, ड जैतापूर. उत्तर इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने पोखरण या ठिकाणी अणुचाचणी केली. विद्यार्थ्यांनो, पुढील प्रश्न बघण्याआधी तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही एक खास बंपर ऑफर घेऊन आलेलो आहोत. तुमच्यासाठी एक खुशखबरी घेऊन आलेलो आहोत. जे जे स्टुडंट्स आमचे हे जे व्हिडिओज बघतात त्या व्हिडिओ स्टुडंट्ससाठी एक आम्ही गिफ्ट हॅम्पर पाठवणार आहोत. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ अगदी एंडपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये मात्र तुमचे नाव आणि तुमचा पूर्ण जो ॲड्रेस आहे हा आम्हाला कमेंट करून कळवा, म्हणजे आम्ही त्या स्टुडंट्समधून लकी ड्रॉ थ्रू काही विद्यार्थ्यांची नावं काढणार आहोत आणि त्या विद्यार्थ्यांना गिफ्ट हॅम्पर देणार आहोत. तर चला विद्यार्थ्यांनो, आता आपला नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. सेकंड क्वेश्चन आहे. तर चला विद्यार्थ्यांनो, आपण आता पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. त्यातला पहिला, पंडित नेहरूंनी भारत चीन संबंध सुधारण्यास मोठे योगदान दिले. तर विद्यार्थ्यांनो, उत्तर हे विधान बरोबर आहे. कम्युनिस्ट चीनला युनोचे सदस्य देण्यात यावे अशी मागणी करणाऱ्या देशात भारत आघाडीवर होता. एकोणीसशे चोपन्न साली चीनचे पंतप्रधान चो एन लाय व भारताचे पंतप्रधान किंवा प्रधानमंत्री पंडित नेहरू यांच्या भेटीने हे संबंध अधिक दृढ झाले. या दोन नेत्यांमध्ये पंचशील तत्वांच्या आधारे मैत्री करार घडून आला. अशा रीतीने पंडित नेहरूंनी भारत चीन संबंध सुधारण्यास मोठे योगदान दिले.
पुढील दुसरा प्रश्न, अटल बिहारी वाजपेयी यांनी पाकिस्तानसोबत संबंध सुधारण्यास जाता पुढाकार घेतला किंवा जातीने पुढाकार घेतला असा आहे. तर उत्तर हे विधान बरोबर आहे. पाकिस्तानचे तत्कालीन प्रधानमंत्री मुशफ्फर यांच्याशी वाजपेयी यांनी दोन्ही राष्ट्रात शांतता निर्माण करण्यासाठी चर्चा केली. एकोणीसशे नव्याण्णव साली वाजपेयी यांनी पाकिस्तानला भेट देऊन शांततेसाठी व विकासासाठी लाहोर करार केला. वाजपेयी यांच्याच प्रयत्नाने लाहोर व नवी दिल्ली अशी समझोता एक्सप्रेस ही रेल्वे सेवा, सदा ए सरहद ही बस सेवा सुरू झाली. त्यामुळे दोन्ही देश संबंध सुधारण्यास मदत झाली. विद्यार्थ्यांनो, प्रश्न तिसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. त्यामध्ये पहिला, भारताचे परराष्ट्र धोरण. उत्तर बघत आहोत आपण. पॉइंट पहिला, भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हापासून भारताने आपले परराष्ट्र धोरण स्वतंत्रपणे आखण्यास सुरुवात केली. दुसरा पॉइंट, भारताच्या संविधानातील मार्गदर्शक तत्वांमध्ये राज्याने परराष्ट्र धोरण कसे आखावे याविषयी तरतूद केली केलेली आहे. या मार्गदर्शक तत्वांमधील कलम एक्कावन्न नुसार परराष्ट्र धोरणाची एक व्यापक चौकट स्पष्ट करण्यात आली आहे. तिसरा मुद्दा, त्यानुसार भारताने आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षिततेच्या जतनाला प्राधान्य द्यावे. आपल्या आंतरराष्ट्रीय समस्या किंवा वाद शांततेच्या मार्गाने सोडवावेत असे स्पष्ट केले आहे. आणि चौथा मुद्दा, अन्य राष्ट्रांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवावे व आंतरराष्ट्रीय कायद्यांचा आदर करणे हेही आपल्या परराष्ट्र व आंतरराष्ट्रीय कायद्याचा आदर करणे हेही आपल्या परराष्ट्र धोरणाचे उद्दिष्ट मानले आहे. या चौकटीत भारताचे आतापर्यंतचे परराष्ट्र धोरण विकसित झाले आहे.
दुसरा प्रश्न, राष्ट्रीय हितसंबंध. तर ही संकल्पना आपण लिहित आहोत. उत्तर पॉईंट पहिला, राष्ट्रीय हितसंबंध म्हणजे आपल्या देशाचे स्वातंत्र्य व सार्वभौमत्व सुरक्षित ठेवण्यासाठी करावयाच्या उपाययोजना होय. दुसरा मुद्दा, आपल्या राष्ट्रासाठी फायद्याचे आणि योग्य काय आहे याचा विचार करून जेव्हा निर्णय घेतले जातात तेव्हा त्यास आपण राष्ट्रीय हितसंबंधाची जोपासना असे म्हणतो. तिसरा मुद्दा, या अर्थाने कोणत्याही राष्ट्राच्या राष्ट्रीय हितसंबंधांमध्ये पुढील घटकांचा समावेश होतो. त्यामध्ये अ, आपल्या देशाच्या स्वातंत्र्य, सार्वभौमत्व व अखंडतेचे रक्षण करणे म्हणजेच संरक्षण हे सर्वोच्च राष्ट्रीय हित असते. ब, आर्थिक विकास हेही एक महत्त्वाचे राष्ट्रीय हित आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल दुर्बल असणाऱ्या राष्ट्राला आपल्या स्वातंत्र्याचे जतन करणे अवघड जाते, म्हणून संरक्षणाखालोखाल आर्थिक विकास हे राष्ट्रीय हित महत्त्वाचे मानले जाते. तर अशा पद्धतीने आपल्या या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं आहे. तर तिसरा प्रश्न, जागतिक शांतता. तर विद्यार्थ्यांनो, या ज्या संकल्पना विचारलेल्या आहेत, राष्ट्रीय हितसंबंध, जागतिक शांतता, याच्यावरती परीक्षेमध्ये चार मार्क्सला प्रश्न विचारला जातो किंवा कधी कधी दोन मार्क्सला सुद्धा विचारला जातो. तर चला आपण आता जागतिक शांततेचं उत्तर बघूयात. पॉईंट पहिला, आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी जागतिक शांतता आवश्यक असते. जगातील अर्धविकसित आणि अविकसित देशांच्या विकासासाठीही जागतिक शांतता आवश्यक आहे, असे भारताचे स्पष्ट मत होते. याच कारणामुळे भारताने सुरुवातीपासूनच जागतिक शांततेचा पुरस्कार केला. तसेच आपल्या परराष्ट्रीय धोरणात शांती प्रयत्नांना महत्त्वाचे स्थान दिले.
दुसरा मुद्दा, जागतिक शांतता हा भारताच्या परराष्ट्र धोरणाचा महत्त्वाचा भाग असल्यामुळे भारतात कोणत्याही लष्करी किंवा सैनिकी संघटनात सामील झाला नाही. याशिवाय जगात कोठेही युद्ध सुरू झाल्यास ते तत्काळ थांबवण्यासाठी भारताने प्रयत्न केले. तिसरा मुद्दा, जागतिक शांततेच्या उद्देशाने प्रेरित होऊनच भारताने इजिप्त, कोरियास, व्हिएतनाम आणि इंडोचायना तसेच इराण, इराक या देशातील संघर्षात युद्धबंदीसाठी सतत प्रयत्न केले. पाकिस्तानचा पराभव करणे सोपे असूनही काश्मीर प्रश्न भारताने संयुक्त राष्ट्राकडे नेला आणि पाकिस्तानचा जिंकलेला प्रदेशही परत केला. यावरून भारताचे जागतिक शांतता धोरण दिसते. चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न चौथा बघणार आहोत. तर त्याच्या आधी तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चौथा प्रश्न, अण्वस्त्र सज्जतेमुळे जागतिक शांततेस धोका निर्माण झाला आहे याविषयी तुम्हाला काय वाटते? तर चला आपल्याला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. उत्तर बघा विद्यार्थ्यांनो, अण्वस्त्र सज्जतेमुळे जागतिक शांततेस धोका निर्माण झाला आहे. वा पहिला पॉइंट, आज जगभरातील जवळजवळ सर्वच राष्ट्रे अणुबॉम्ब बनवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. भारतही क्षेपणास्त्र विकसित करण्यात यशस्वी झालेला आहे. दुसरा मुद्दा, वाढत्या आतंकवादाला घाबरून आणि कधीही तिसऱ्या महायुद्धाची ठिणगी पेटेल या भीतीने आपापली सैनिकी ताकद वाढवण्यास प्रयत्नशील आहेत. भारतही त्यात मागे नाही. आशिया खंडात या बाबतीत आता स्पर्धा सुरू झालेली आहे. यामुळे जागतिक शांतता भंग होत आहे. त्यानंतरचा तिसरा पॉइंट, आज जगातील अनेक देशांनी अणुबॉम्ब व अण्वस्त्र सज्जतेमुळे महासत्ता बनण्याचा प्रयत्न करीत आहेत.
यामुळे दररोज जगातील कोणत्या ना कोणत्या देशात आतंकी हमले होऊन कित्येक लोक मृत्युमुखी पडत आहेत. आपल्या देशातील जनता आतंकवादाच्या सावटाखाली जीव मुठीत घेऊन जीवन जगत आहे. या सर्वांमुळे जागतिक शांततेस धोका निर्माण झाला आहे. त्यानंतरचा पॉइंट, अण्वस्त्र सज्जतेमुळे जागतिक आतंकवाद वाढण्यास खतपाणी मिळाले आहे. देशातील असुरक्षिततेची भावनाही जागतिक आतंकवाद वाढण्यास कारणीभूत ठरत आहे. देशातील जागतिक आतंक आतंकवादामुळे ही जागतिक शांतता नष्ट होत आहे. आणि पुढचा पॉइंट बघा, अण्वस्त्र सज्जता असलेली शक्तिशाली राष्ट्रे ताकदीच्या जोरावर जागतिक शांतता निर्माण करू शकतात, पण ती दीर्घकाळ टिकत नाही. या सर्व चर्चेवरून अण्वस्त्र सज्जतेमुळे जागतिक शांततेस धोका निर्माण झाला आहे हे स्पष्ट होते. तर बघा विद्यार्थ्यांनो, आपण अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे की जागतिक शांततेस धोका कशामुळे निर्माण झाला आहे याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण एकूण थोडक्यात पाच पॉइंट्समध्ये कव्हर केलेलं आहे. तर चला आता आपण पुढचा प्रश्न बघूयात, पाचवा. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यातला पहिला प्रश्न, भारताचे परराष्ट्र धोरण कोणत्या मूल्यांवर आधारित आहे? उत्तर, पहिला पॉइंट, भारताचे परराष्ट्र धोरण काही शाश्वत मूल्यांवर आधारलेले असते. दुसरा मुद्दा बघा, भारताचे परराष्ट्र धोरण आंतरराष्ट्रीय शांतता, मानवी हक्क, सुरक्षितता या मूल्यांवर आधारित आहे. तिसरा पॉइंट, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे जागतिक शांतता, सुरक्षितता व सहअस्तित्व हे मुख्य सूत्र आहे. राष्ट्राराष्ट्रांमध्ये मित्रत्वाचे संबंध राहावेत, त्यांच्यात परस्पर सहकार्य वाढावे आणि जगातील राष्ट्रांचा आर्थिक विकास घडून यावा यासाठी जागतिक शांतता आवश्यक आहे, असे भारताचे परराष्ट्र धोरण आहे.
दुसरा प्रश्न, भारत चीन संबंध सुधारण्यास कोणी कोणी योगदान दिले? तर चला विद्यार्थ्यांनो बघूया उत्तर. भारत व चीन यांचा सीमावाद संपावा म्हणून भारताने एकोणीसशे नव्वद मध्ये पुढाकार घेतला. भारत चीन संबंध सुधारण्यासाठी पुढील मंत्र्यांनी योगदान दिले. पहिला पॉइंट, भारताचे पंतप्रधान श्री राजीव गांधी यांनी एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये चीनला भेट दिली. त्यानंतर दुसरा पॉइंट, भारताचे पंतप्रधान श्री नरसिंहराव यांनी इसवी सन एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये चीनला भेट दिली तेव्हा सीमावाद ऐतिहासिक कागदपत्रांच्या आधारे सोडवावा असे ठरले. तिसरा पॉइंट, पुढे श्री अटल बिहारी वाजपेयी यांनी भारत चीन या देशातील संबंध सुधारण्यासाठी मोठे योगदान दिले. आणि चौथा पॉइंट, तसेच जानेवारी दोन हजार एक मध्ये चीनचे माजी पंतप्रधान श्री जियांग तसेच चीनचे राष्ट्राध्यक्ष की पेंग यांनीही भारताला भेट दिली. या सर्वांनी भारत चीन संबंध सुधारण्यासाठी योगदान दिले. चला आता पुढचा प्रश्न बघूया. तिसरा, भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे लिहा. तर हा प्रश्न या ठिकाणी मी इम्पॉर्टंट मार्क करते, दोन मार्क्ससाठी हा प्रश्न याच्या आधी सुद्धा परीक्षेमध्ये विचारला गेला होता, त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा परत रिपीट होण्याचे चान्सेस आहेत. सो व्यवस्थित प्रिपेअर करायचा. उत्तर, भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे पुढील प्रमाणे आहेत. पहिला, अन्य राष्ट्रांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणे व आंतरराष्ट्रीय कायद्यांचा आदर करणे. दुसरा, शेजारी देशांशी व अन्य देशांशी मैत्रीपूर्ण संबंध जोपासताना आपल्या देशाच्या संरक्षणास बाधा येणार नाही याची काळजी घेणे. राष्ट्राच्या भौगोलिक सीमारेषा सुरक्षित राहतील याबाबत तडजोड न करणे. तिसरा, भारताच्या एकतेचे व एकात्मतेचे संरक्षण करणे. चौथा, दुसऱ्या देशात वास्तव्य करणाऱ्या आपल्या नागरिकांच्या हिताचे रक्षण करणे ही जबाबदारी त्या त्या देशातील भारतीय दूतावास पार पाडतात. पाचवा, भारताच्या आर्थिक विकासासाठी परराष्ट्रांबरोबर आर्थिक व व्यापारी संबंध प्रस्थापित करणे.
तर पुढचा सहावा प्रश्न आहे, पुढील संकल्पना चित्र तयार करा. परराष्ट्र धोरण निश्चित करणारे घटक. तर बघा याचं उत्तर, परराष्ट्र धोरण निश्चित करणारे घटक आहेत राजकीय व्यवस्था, त्यानंतर बघा आपण ते हायलाइट करू, अर्थव्यवस्था, प्रशासकीय घटक, देशाचे भौगोलिक स्थान आणि त्या ठिकाणाचे राजकीय नेतृत्व. तर हे आहेत परराष्ट्र धोरण निश्चित करणारे घटक. याच प्रश्नाबरोबर विद्यार्थ्यांनो या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्या आम्हाला कमेंट्स करून कळवा. Thank you, bye bye.